या औषधाच्या बाटल्या माझ्या. औषध पण जाम भरपूर महाग झालेलं आहे मित्रांनो. तुम्ही बघत असाल, तुम्ही पण काहीतरी मेहनत करता, तुम्हाला माहीत असेल कशी शेतकऱ्याची कशी अवस्था होते, कोण कसा कर्ज काढून आणतो त्या शेतकऱ्यालाच माहीत आहे, बंधूला, शेतकरी बंधूलाच माहीत आहे तो. माझी झोपडी ही पण तुटली कशी बघा, वादळ वाऱ्याने, वादळ वाऱ्याने तुटलेली माझी झोपडी. मग दाखवतो कशी झाली ती पण. ही माझी झोपडी सावलीला इथं मी भेंडे भेंडे त्या करत होती, पण आखे तुटून फुटून झोपडी गेलेली आहे मित्र. दिसते तुम्हाला बघा. तर काय करावं ना काही नाही, तर परिस्थिती झालेली आहे मित्रांनो. सगळं हे दिसते कसे झालेले आहे वादळ वाऱ्याने कवडून ना. माझी कावड, माझी कावड इथं असेल. हे अक्का तुटून फुटून गेलेला आहे मित्रांनो बघा. त्या औषधाच्या बाटल्या आहेत, भाजीपालाचे कीडबीड लागते ती, ते भाजीपालाच्या बाटल्या आहेत, त्या औषध फवारणीचे त्याच्या समोर आहे, दिसते ना तुम्हाला. या औषधाच्या बाटल्या माझ्या. औषध पण जाम भरपूर महाग झालेलं आहे मित्रांनो. तुम्ही बघत असाल, तुम्ही पण काहीतरी मेहनत करता, तुम्हाला माहीत असेल कशी शेतकऱ्याची कशी अवस्था होते, कोण कसा कर्ज काढून आणतो त्या शेतकऱ्यालाच माहीत आहे, बंधूला, शेतकरी बंधूलाच माहीत आहे तो. आता तिथून आता मी चालल्यावर माझ्या घरी. तर ऊन पण जाम झालेलं आहे. दुपारचे वाजल्या, 1:30 वाजलेले आहेत दुपारचे. भरपूर ऊन चाललेलं आहे मित्र हो. आता मी चाललो माझ्या घरी. इथून माझा समोरच घर आहे. आता जाईन मी जरा नंतर दुसरी व्हिडिओ. आपल्याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बंधू, तुमचा असाच आमच्यावर भरोसा राहून दे, तुमचा सपोर्ट राहून दे असा मित्र हो. लाईक करा चॅनलला आपले. शेतकरी बंधूला धन्यवाद, लाईकबद्दल धन्यवाद.